राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट घेऊन आलेला आहे. फेब्रुवारीमध्ये सात हजार रुपये सोयाबीन बाजार होणार का? कोणती अशी तीन कारणे आहे, काय आहे सविस्तर चर्चा. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात लवकरच सोयाबीन सात हजाराचा आकडा पार करणार. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं, मागच्या तिमाहीपेक्षा आता जानेवारीमध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे बाजार वाढले आहे. दोन हजार पंचवीस मध्ये जो सरासरी भाव पन्नास पंचावन्न रुपयापर्यंत होता, आता तो सोयाबीनचा बाजार पार होणार आहे आणि साठ ते सत्तर रुपयापर्यंत सोयाबीन बाजारभाव जाणार आहे. महाराष्ट्रात महत्वाचे सोयाबीन मार्केट जे आहे यामध्ये वाशिम असेल, जालना असेल, नागपूर असेल, अहमदपूर असेल, अहिल्यानगर असेल, या हिंगणघाट असेल, या महत्वाच्या मार्केटचा समावेश होतो. सर्वोत्तम दर आतापर्यंत वाशिम या ठिकाणी सहा हजार तीनशे सहा हजार चारशे आहे. मग आता कोणती अशी कारणे आहेत ज्या कारणामुळे सोयाबीन बाजारभाव वाढू शकतो, याविषयीची सविस्तर माहिती आपल्यासाठी घेऊन आलो. चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तर ही चार कारणे आहेत यामुळे सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. सोयाबीनचा वापर वाढतो आहे, निर्यात वाढते आहे, सोयाबीन पेंड आणि सोया तेलचा वापर सुद्धा वाढतो आहे, सोयाबीनची साठवणूक सुद्धा मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. मग सर्वात जास्त सोयाबीन बाजारभाव वाढण्याची जी काही कारणे आहे यामध्ये सोयाबीन तेल असेल, सोयाबीन असेल यांची सर्वात जास्त गुंतवणूक. ज्या प्लांटच्या कंपन्या आहे या मोठ्या दरामध्ये सोयाबीन खरेदीला उतरलेल्या आहे, कारण का यावर्षी उन्हाळ्यामध्ये सोयाबीन तेलाचा शॉर्टेजचा वातावरण तयार झालेलं आहे. यामुळे सोयाबीन असेल, सोया प्रॉडक्ट्स असतील, सोया चंक असेल, सोया पनीर असेल, या सर्वांना आंतरराष्ट्रीय विदेशातून मोठ्या प्रमाणात मागणी आता वाढताना आपल्याला पाहायला मिळते. मग सोयाबीनचे बाजारभाव कितपत वाढणार आहे, किती दिवस सोयाबीनचे बाजारभाव टिकून राहतील, आता शेतकऱ्यांनी सोयाबीन विका विका हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा राहिला आहे. गेल्या काही दिवसाचा अंदाज जर घेतला तर जो सोयाबीन बाजारभाव चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत मागच्या तिमाहीमध्ये होता तो जानेवारीमध्ये पंचेचाळीस पन्नास पंचावन्न रुपयापर्यंत सरासरी सर्व मार्केटमध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजार समितीमध्ये एकोणपन्नास ते त्रेपन्न रुपये ॲव्हरेज बाजारभाव आहे. सोया प्लांट यामध्ये प्लस दोन ते तीन रुपयाचा वाढीव बाजारभाव देताना आपल्याला दिसत आहे. मग सोया प्लांट हे जास्त बाजारभावामध्ये का खरेदी करत आहे? कारण का सोया प्लांटला दुसरीकडून सोयाबीन आणणे नेणे यामध्ये वाहतूक खर्च मोठ्या प्रमाणात येत असतो, त्यामुळे त्या मार्केट दरापेक्षा जास्त दराने सोयाबीन खरेदी करतात. आता सोयाबीनची आवक का कमी झाली आहे? शेतकरी जे आहे मोठ्या प्रमाणात प्रतीक्षित आहे आणि पर राज्यामध्ये सुद्धा मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना आहे, राजस्थानमध्ये सोयाबीनला चांगली मागणी मिळताना दिसत आहे. सोयाबीनचा जे काही हमीभाव जर बघितला तर पाच हजार तीनशे अठ्ठावीस पेक्षा जास्त बाजारात मिळत असल्याने शेतकऱ्यांनी हमीभाव सोयाबीन देण्यास मनाई केलेली आहे. सध्याचा दर जर विचार जर केला पन्नास पंचावन्न छप्पन रुपयापर्यंत सरासरी सर्व ठिकाणचा आजचा कापूस बाजाराची अपडेट आपल्याला सोयाबीन मार्केटची अपडेट आपल्याला दिसत आहे. सर्वोत्तम दर सहा हजारपर्यंत वाशिम असेल, जालना असेल, चिखली असेल, अहिल्यानगर असेल या सर्व ठिकाणी आपल्याला सोयाबीन बाजारावर पाहायला मिळतो. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापेक्षा अजून सोयाबीन मोठ्या प्रमाणात तेजीत येणार आहे, कारण का सोयाबीन कंपन्या मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहे. त्याचबरोबर सोया प्लांट असेल, सोयाबीन उत्पादक जे काय बियाणे उत्पादक कंपन्या आहे यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात खरेदी केली आहे. सोपाच्या आकडेवारीनुसार दोन हजार पंचवीस सोयाबीनमध्ये उत्पादन जे आहे दहा ते पंधरा टक्के आपल्याला घटल्याचं पाहायला मिळतं. सोपा म्हणजे काय? सोयाबीन जे काय ऑर्गनायझेशन आहे फॉर इंडिया यांच्या आकडेवारीमध्ये थोडासा आपल्याला फरक जाणवताना दिसत आहे.
मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी उत्पादन कमी आहे, अतिवृष्टी झालेली होती आणि निर्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सोयाबीनच्या दरामध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळाली. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज घेऊन येत असतो. दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये एकूण आवक जर बघितली त्रेचाळीस लाख टन आहे मागच्या तिमाहीची. यावर्षी थोडीशी आवक कमी झाली आहे. गाळपमध्ये सुद्धा फारसा काही विशेष फरक झालेला नाही, परंतु मागणी आणि पुरवठा यांचा विचार करता, आंतरराष्ट्रीय मार्केटचा विचार करता सोयाबीनचे बाजारभाव इथून पुढे सुद्धा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलपर्यंत तेजीत असणार आहे. मेमध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन जे काय बाहेरून भारत सरकार आयात करत असतो. आता एकूण जर बाजारभावाचा विचार करता किती दिवस बाजार राहतील हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे, परंतु दोन ते तीन महिने तरी सध्या तरी सोयाबीन बाजारभाव तेजीत असणार आहे, कारण का निर्यातमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. सोयाबीनचं एकूण उत्पादन भारत किती करतो तर सोयाबीन जवळजवळ मोठ्या प्रमाणात वीस लाख टन मागच्या वर्षी सोयाबीनचं निर्माण झालं होतं. सोयाबीन यावर्षी अजून थोडी थोड्या कमी प्रमाणात निर्यात होत आहे, परंतु सोयाबीनचा वापर जर वाढवला तर त्याचा फायदा सोयाबीनच्या बाजारभावावरती होणार आहे. सोयाबीन आणि सोयाबीन असेल, सोयाबीन तेल असेल, या सर्वाचा परिणाम सोयाबीन उत्पादकावरती होताना दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट सोयाबीन बाजारभावाची अपडेट्स रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं सोयाबीन उत्पादकांच्या बाजारभावावरती मोठ्या प्रमाणात परिणाम होताना दिसत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.